एन सी सी आर्मी विंग विंग माध्यमातून सैनिकी शिक्षणाचे धडे सर्व सोयी सुविधा युक्त प्रशस्त खेळाचं मैदान अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वर्ग प्रशस्त ग्रंथालय सुविधा प्रशस्त प्रयोगशाळा प्रशस्त कलादालन प्रशस्त वाचनालय विविध गृहाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास नैसर्गिक वातावरणात प्रशस्त इमारतीमध्ये अध्यापन कार्य विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रम एलिमेंटरी इंटरमिजिएट शिष्यवृत्ती नवोदय प्रज्ञाशोध परीक्षांचं आयोजन व वैयक्तिक मार्गदर्शन शंभर टक्के यशाची हमी सिन्नर तालुक्यामध्ये असलेल्या मोह गावामध्ये सहा वर्षीय कुमारी तीर्था तुकाराम शिंदे या मुलीला सर्पदंश झाल्यानं तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे तीर्था तुकाराम शिंदे ही राहणार सिन्नरची असून आपल्या मामाच्या गावी मोहगाव चिंचोली फाटा नाशिक पुणे या ठिकाणी सुट्ट्यांमध्ये आली होती तीर्था ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये खेळत असताना अचानकपणे तीर्थानं जोरात ओरडल्यानं घरच्यांनी तिच्याकडे धाव घेतली तीर्थाच्या बाबांना सर्प चावल्याचा संशय आल्यानं त्यांनी तात्काळ शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयात औषधोपचारासाठी तीर्थाला नेलं त्या ठिकाणी डॉक्टरांनी वेळेत व योग्य उपचार न करता हलगर्जीपणा करून काही गोळ्या औषधं देऊन तीर्थाला घरी पाठवले तीर्थाही घरी गेल्यानंतर डोळे झाकत असल्यानं घरच्यांना संशय आला त्यांनी तात्काळ नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयात तीर्थाला औषधोपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी तात्काळ तिच्यावर उपचार केला मात्र काही मिनिटातच तीर्थानं अंतिम श्वास घेत आपला प्राण सोडला तीर्थाच्या आई वडिलांनी डॉक्टर सुबोध परदेशी यांच्यावर आरोप करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे मुलीला मी ट्रॅक्टरवर बसलेली होती खेळता खेळता ताऊडतोब गागल्यानंतर मला थोडा संशय आला कु असा घडलेलं पण ते मी तरी ताऊतोब दावा आणले शिंदे आरोग्य केंद्रामध्ये तर डॉक्टरांक आणल्यानंतर डॉक्टरांनी दो मला डॉक्टर काय बांधले मुलीले गागले पटकन तर मला थोडासा संशय येतोय तर एवढं तेवढा चेक करा सर पदांशाचा संशय तिथे काय मला दिसलं नाही पण मग मला एक संशय आलेला आहे चेक करा तो म्हणून थांबा बाबा दर सर पुढं पेशंट आहे म्हणलं बाबा एवढं अर्जंट घ्या शिंदे आरोग्य केंद्र तिथे घेऊन गेल्यानंतर त्यामुळे बाबा बसा म्हणून करतो चेक त्याने केल्यानंतर त्याने काय केलं म्हणून बसाय ते माझी मुलगी पण होते मुलीची आई पण होती मुलगी पण होती त्याने त्याने तिकडे टेबल म्हणून तिकडं घेऊन जाय त्याला त्यांनी लगेच दोन गोळ्या लिहिल्या आणि एवढं घेऊन जा त्यांना हात पण लावला नाही जा डॉक्टर मुलीला का बघितलं नाही पुन्हा नर्स गेलो म्हणलं नर्स काय हो काय नाही बाबा डॉक्टरांना बघितलं ना म्हणलं त्यांनी बघितलं पण ती चिठ्ठी दिली तुम्ही बघून घ्या ते त्यांनी पण बघितलं चिठ्ठी दिली म्हणून काही नाही क्लिअर आहे म्हणून थोडं खर्च केलेला काय अडचण नाही आणि त्याने म्हणत जा बिंदास निघून घरी जा काय अडचण नाही म्हणून तसं काय आणि मग आम्ही घरी गेल्यानंतर तास दीड तास थांबलो मग पोलीला थोडेसे हे करायला आले जापड यायला लागली जापड यायला लागलं आम्ही तावटव लगेच तिथून काढलं आणि लगेच इथं दवाखान्यात गेलो मी राधिका तुकाराम शिंदे मी माहेरी आलेली होती पावणे दहा वर्ष माझ्या मुलीला खेळता खेळता काहीतरी चावलं आम्हाला आयडिया नाही काय चावलं म्हणून किंवा काय लागलं आम्ही थो, थोडं आम्ही थोडं बघितलं तिला थोडस असं काळ झालं होतं आणि एक दोन ठिकाणी रक्त निघालं होतं दोघं ठिकाणी बघितलं म्हणे तसं काही नाही म्हणे दात वगैरे लागले असेल म्हणून असते मग तरी पण मला असं डाऊट आलं की नको म्हणून आम्ही माझे पप्पा आणि मी सरकारी डॉक्टरकडे आली शिंदेच्या दवाखान्यात आलो तर डॉक्टरकडे पेशंट होतं पप्पा गेले तर डॉक्टर ओरडले की बाबा तुम्ही बाजूला हो पेशंट आहे माझ्याकडे मग आम्ही दोन मिनिटं थांबलो म्हटलं अर्जंट आहे म्हटलं मग दाखवलं त्यांना ते म्हणे काही नाही तसं आणि असं बी आम्ही काही सांगू शकत नाही तुम्ही नायगावच्या हद्दीत येता आणि तुम्ही तिकडे जायला पाहिजे आम्ही नेहमी इकडेच येतो शिंद्यामध्ये डॉक्टर बोलला हो की काही नाही म्हणे औषध घ्या सात आठ तास ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा म्हणा डॉक्टर कल्पना नाही नाही ते म्हणे आम्ही असं काही सांगू शकत नाही गोळ्या द्या तिला सात आठ तासामध्ये जर काही वाटलं तर परत घेऊन या म्हणून म्हटलं ठीक नर्सने पण चेक केलं नर्स बोलत मॅडम तसं काहीच नाही म्हणून काहीच नाही झालेलं म्हणा तसं असताना एवढा वेळ नाही नाही लागत म्हणे लगेच थंड पडतं ते नर्स नाही तरी आम्हाला असं मला त्याच्यावर पिन झाला नाही म्हणून आम्ही भुजवा डॉक्टरांकडे गेलो भुजवा डॉक्टर नव्हते तिथे परत होलगी डॉक्टरांकडे गेलो होलगी डॉक्टर डॉक्टर बोलले की काही नाही झालेलं म्हणे एवढं वेळ नाही म्हणे ते लगेच वरती चढत म्हणे एवढं काहीच नाही होणार म्हणे तसं काही नाहीये मग आम्ही घरी घेऊन आलो डॉक्टर घरी घेऊन घरी आलो मग ती मग तिने दोनदा तोंड धुतलं कॅडबरी खाल्ली मग मम्मी मला थोडीशी झोप लागते म्हटलं झोपू नको डॉक्टरने झोपायला नाही लावले इंजेक्शन देते मां ती थोडं माझी मांडीवर खेळली अर्धा पाऊन तास झाला काही नाही नंतर पाव एक तास झाला ना तर म्हटलं मम्मी मला झोपायचं आईला विचारलं आई ही झोपते आई म्हटलं लवकर उठल्या थोडस झोप म्हण मी तिला फक्त पाच मिनिटं झोप लागली पण तिला अशी झोप नव्हती लागत सगळी मम्मी मम्मी करत होती मम्मी मम्मी करत होती मग मी मी दोन मिनिट बाहेर आले परत गेले आतमध्ये तर ती पूर्ण अशी थंड थंड होती मग मी मित्र म्हटलं बाहेर जाऊ आपण मग मी मित्र उचलून आणलं तर लगेच पोराशी गार पडून राहिल होती माझी मग आम्ही पटकत गाडीत टाकून इकडे नाशिक रोडला घेऊन आलो नाशिक माझा न्यूज साठी प्रतिनिधी ललित फुलमारी सिन्नर